अमरावती महानगरपालिकेच्या वतीने प्लास्टिक जप्तीची कार्यवाही नियमितपणे सुरू असून आज शहरातील जव्हारगेट परिसरात असलेल्या मनपा मार्केटमध्ये महानगरपालिकेच्या बाजार परवाना विभागाने विनोद ट्रेडर्स नावाच्या दुकानाच्या गोडाऊनमध्ये धाड टाकून गोडाऊनमधील तब्बल दहा टनपेक्षा अधिक प्लास्टिकची जप्त केली. यावेळी अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच जप्त करण्यात आलेल्या या गोडाऊनवर नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना मनपा अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी बाजार परवाना विभागासह अतिक्रमण विभाग व पोलीस विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापालिकेचं जे जे वेळोवेळी आहे प्लॅस्टिक वापरू नका, जे शासनाच्या नियमानुसार जे प्लॅस्टिक दिलेलं आहे एकशे वीस एम एमच्यापेक्षा कमी वाप असलेले प्लॅस्टिक वापरू नका. या मी वेळोवेळी धाडी टाकत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी धाडी टाकत असतो. आज हे एक हे ट्रेडरचं आम्हाला माहिती कळल्यानंतर आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे. या ठिकाणी जे शासनाच्या नियमाच्यापेक्षा कमी मायक्रॉनचे जे प्लॅस्टिक आहे हे प्लॅस्टिकचं हे पूर्ण आप आपण पाहतात हे पूर्ण हे आहे, वरच्या याच्यावरती सुद्धा हे केलेलं आहे आणि हे आम्ही आज पकडलेलं आहे आणि हे आम्ही याच्यावरती नियमानुसार पुढची कारवाई करणार.
किती माल?
साधारणपणे हा एक दहा टनच्यापेक्षा जास्त माल असावा.
मग आता काय कारवाई करणार आहे?
आता ही आम्ही प्लॅस्टिक जप्त करणार आहोत आणि पुढची कारवाई नियमानुसार आम्ही करूया.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.